दिनांक तीन मे रोजी सोलापूर येथील दानशूर Sai bhakt श्रीमती मंदाकिनी गुरुलिंग गावसाने यांनी श्री साईबाबा संस्थानला चेक स्वरूपात रक्कम रुपये वीस लाख आणि विविध प्रकारचे एकूण दोनशे पाच पूर्णांक पन्नास ग्रॅम वजनाचे रक्कम रुपये तेरा लाख चोवीस हजार एकशे अठ्ठावन्न रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असे एकूण रक्कम रुपये तेहतीस लाख चोवीस हजार एकशे अठ्ठावन्न किमतीची देणगी दिली आहे. त्याबद्दल श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल आणि श्रींची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे लेखाधिकारी कैलास खराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. Tejwarta news network, Shirdi, Ahmednagar.
Gents अंगठी बरं का ती.
सोलापुर से आई हूँ. मेरा नाम मंदाकिनी गुरलिंग गावसाने है. मैं पहले सोलापुर आर टी आर टी ओ कार्यालय में सिपाही पर पर नो सर्विस करती थी. अब मैं रिटायर होकर नौ बरस पूर्ण होते हैं. मैं Sai bhakt पहले से ही थी, मगर इधर सर्विस के वजह से नहीं आना हुआ. अभी आई तो मुझे ऐसा लगा कि सब यहाँ दान देना चाहिए. मैं सर्व सबसे कानों से सुनी थी कि यहाँ जो दान देता है वो सत्कारने लगता है, इधर उधर नहीं जाता, यहाँ का कारोबार पारदर्शक है. इसलिए मैंने यहाँ देने का सोचा. इसलिए आज मैंने बीस लाख देणगी भी दी और मेरे अंग पर का जो सोना था वो भी दे दिया.
कितना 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 सोना? कुल बीस तोला सोना.
बीस तोले, बीस तोले आधा ग्राम, आधा तोला.
क्या मानती है आप साईं बाबा को, जो इतना भर भर के दान दे रही है, खुद के लिए कुछ नहीं रख रही है?
अभी जो जो बच्चे कच्चे उम्र है वो अच्छी तरह से गुजारे जाए.
क्या महसूस होता है जब बाबा के दरबार में पहुंचते हैं?
शांति, शांति और जो मान सम्मान उनकी वजह से बाबा से वो मिला है, वो बहुत बड़ा है.
समाज को क्या संदेश दोगे आप?
अपने जो खुद को जितना गरज होती है उतना ही रखना और जो जो ज़्यादा बचता है वो गोर गरीब के काम आना, ऐसा काम करना.
ठीक, ओके.
माझं नाव मंदाकिनी गुरलिंग गावसाने आहे. मी सोलापूर कार्यालयात, आर पी ओ कार्यालयात तीस वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिसमुळं मला इकडे येता आलं नाही, पण मी बाबांची भक्त आहे बऱ्याच दिवसापासून. मग आज येण्याचा योग आला आणि रिटायर आल्यानंतर झाल्यानंतर जे काही मला प पैसे मिळाले होते आणि अंगावरचे दागिने होते, ते मला वाटलं की पैसा इथं द्यावा आणि सत्कारणी लागावा, म्हणून मी आज इथं वीस लाखाचा चेक आणि अंगावरील दागिने दिलेले आहेत, अर्पण केलेले आहेत.
दागिने किती तोळ्याचे आहेत?
साडेवीस तोळ्याचे.
बर बर. नेमकी साई मंदिरालाच दान देण्यामागे तुमचा उद्देश काय?
मी इथं ऐकून होते की इथला पैसा सत्कारणे लागतो, इथला कारभार प्र हे आहे पारदर्शक, म्हणून मला इथं पैसे द्यावे वाटले.
मग तुम
पैसा आपला दिला तरी सत्कारणे लागावा.
बरं.
तुम्हाला रिटायरमेंट नंतर मग पैशांचं काम नाही पडणार का? तुम्ही सगळं दागिने ते सगळं देऊन टाक.
मी आता सध्या महाराष्ट्र शासनाची नोकर असल्यामुळं मला वीस हजारपर्यंत पेन्शन मिळते आणि घरात मी एकटीच आहे, त्याच्यामुळं माझं वर्षाला एक लाख रुपये उत्पन्न शिल्लक राहतं अजून.
हं.
आणि सध्या मला आजार कुठलाही नाही, फक्त बी पीचा आजार आहे, त्याच्यामुळं मला दवाखान्याचा तर खर्चच नाही. म्हणून मी जे माझ्यापाशी पैसे होते ते इथं अर्पण केले. अजून थोडे आहेत ते राम मंदिराला अर्पण करायचे
अयोध्येला.
अयोध्येला.
बरं बरं बरं.
खरं जर बघितलं तर शासकीय सेवेमध्ये किंवा कुठल्याही प्रायव्हेट सेवेमध्ये आपण सेक्टरमध्ये काम करतो तर जी ग्रॅज्युटी मिळते किंवा इतर जी रक्कम मिळते ही एक आशेचा किरण असतो आणि तुम्ही तोच आज दान केलेला आहे.
मी आता जर मेले तर माझं घ्यायला कोणी नाही, नसते कोल्या कुत्र्यांचे धन होणार. मग इथला पैसा सत्कारणी लागावा, कुठल्या तर गोरगरिबांच्या उपयोगी यावा म्हणून मी दिलेला आहे. सध्या मी घरात एकटीच राहते. सध्या जर माझं बरं वाईट काय झालं तर हे दुसरेच कोले कुत्रे शेजारी पाजारी लुबाडून नेणार. मग इथं जर पैसा दिला तर इथं सत्कारणी लागणार, म्हणून मी इथं दान केलेलं आहे.
काय वाटतं साहेबांच्या दरबारात आल्यानंतर कसं मनातून काय भावना निर्माण होतात?
पैसा सत्कारणी लागेल, समाधान वाटतं त्याच्याबद्दल आणि साईच्या दरबारात आल्यामुळं मनाला शांती मिळते.
आज किती दिवसानंतर आपण बाबांच्या शिर्डीत आलात आणि आज दर्शन?
बऱ्याच दिवसांनी आले, इतक्या दिवस आधी परिस्थिती आले नाही, आज पहिल्यांदाच आले खरं सांगायचं तर.
किती वर्षापूर्वी आला होता अगोदर? हां, हे सांगा. ठीक ठीक ठीक.
तसं सांगा पूर्ण वाक्यात.
मला आधी परिस्थिती नव्हती, सर्व्हिस लागल्यानंतर सर्व्हिसमुळे येता आलं नाही आणि आता मग आज पहिल्यांदाच आले इथं बाबांच्या चरणी.
कधी निवृत्त झालात आपण?
एकतीस मे दोन हजार पंधरा,
बरं.
आता एकतीस मेला नऊ वर्ष पूर्ण होतात.
हं.
मंदिरात जाऊन आले दर्शनाला?
नाही जायचं आहे.
जायचं आता दर्शनाला जाऊन.
ठीक आहे, ठीक.
काय मागणार आहे बाबा?